नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या सरकारी नोकर भरतीविषयी आणि जाहिरातीविषयी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, विधी व न्याय विभागात टंकलेखकांच्या 5223 नवीन पदांची निर्मिती करण्यात आलेली आहे. गेल्या एक दीड महिन्यांपूर्वी महाराष्ट्र शासनाने हा GR काढून या पदांना मान्यता दिली आहे. तर राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यासाठी एक टंकलेखक यानुसार 5223 टंकलेखकांची एकाकी पदे निर्माण करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय दिलेलं आहे की जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर असे हे टप्पे असतात. तर याच्यामध्ये नवीन अधिकाऱ्यांची 2863 पदे निर्माण करण्यात आली आहेत. तसेच यापूर्वीचे 2360 पदे ऑलरेडी आहेत. त्यामुळे सध्या न्यायिक अधिकाऱ्यांची एकूण 5223 पदे मंजूर करण्यात आलेली आहेत. तर शेट्टी आयोगाकडून ही शिफारस केली गेली आहे. तर याच्यासाठी 197,55,47,520 रुपयांची वार्षिक खर्चासही ही मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कसं असतं की न्याय विभागामध्ये क्लर्क आणि स्टेनो अशी वेगवेगळी पदे आहेत. हे टंकलेखक जे पद आता नव्यानं निर्माण करण्यात आलेलं आहे त्याची पात्रता स्टेनो कम टायपिस्ट अशी असू शकते. तरी याविषयी अजून काही अधिकृत माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही आहे. तर ती माहिती जेव्हा आपल्यापर्यंत येईल तेव्हा त्याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला असेल की ही भरती कधी येईल, म्हणजे मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. तर ही भरती या वर्षाच्या अखेरपर्यंत येईल अशी संभाव्यता आहे. खात्रीशीर माहिती अजून आपल्यापर्यंत आलेली नाही आहे. तर अभ्यासामध्ये सातत्य ठेवा आणि असाच अभ्यास चालू ठेवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना ही माहिती पोचेल. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जातील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.